छान मळल्या गेले बघा पीठ. मी त्याला काही आता हे मोदकाचं पीठ माझं मळून झालंय बघा. हां, एकदम एकदम किती छान मळल्या गेलं एकदम. हे करून ठेवले हे बघा, मी करून बघितलं ते हे बघा चिरत नाही अजिबात, हे नाही होते बघा. हे बघा, असं केलं तरी हे बघा याच्या कडा चिरत नाही बघा. हां, चिरल्या तर समजायचं पीठ चांगलं मळलं नाही गेलं. आता हे व्यवस्थित मळलं गेलं पीठ. माझे झाले मोदक करून. आता असे मोल्डमध्ये केले दाखव. मोल्डमध्ये मी झाले माझे करून. आता मी ना वाफवायला ठेवणार आहे. रुमाल घातला. आता या रुमालामध्ये हा पाण्याला मी उकळी आली. आता आता हे मोदक ना सगळे एक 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 असे ठेवून दिले, झाकण ठेवले. गॅस बंद करते. हे गॅस बंद केला. आता हे ना मी काढून घेते. छान उकडले आता, मस्त उकडून घेतले 10 मिनिटं. आता माझे मोदक करून झाले. मी मोल्डमध्ये केले. माझा व्हिडिओ स्क्रिप्ट झाल्याबद्दल दीर्घी राहत, पण आता मी परत मग मोदक करताना परत व्हिडिओ तयार केला. माझा डबल व्हिडिओ झाला, तर ते बघा. आणि मी असे बनवले, माझ्यासारखे करून बघा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कुठून बघतात ते पण सांगा. माझा व्हिडिओ आवडला.